खरपुडी येथील हत्या प्रकरणातील आरोपीला उत्तर प्रदेशातून ठोकल्या बेड्या, मैताच्या मावस भावाने खून केल्याची प्राथमिक माहिती. जालना शहरातील खरपुडी शिवारात एका परप्रांतीय तरुणाचा खून झाल्याचा प्रकार मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आला होता. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखा आणि तालुका जालना पोलिसांनी केला असून उत्तर प्रदेशातून मैताच्या मावस भावाला अटक करण्यात आली असल्याची माहिती बुधवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. खरपुडी येथे तरुणाची गळा आवळून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. दरम्यान मैताजवळ दारूचे ग्लासही आढळून आले होते. त्यामुळे दारूच्या पार्टीनंतर हा खून झाल्याचा संशय पोलिसांना होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव आणि तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी तपास चक्रे फिरवून उत्तर प्रदेशातून मैताचा मावस भाऊ अभियांश याला ताब्यात घेतलंय. खून झाल्यापासून मैताचा भाऊ फरार झाला होता. त्यामुळे फरार आरोपीच्या शोधार्थ पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी उत्तर प्रदेशकडे एक पथक तपासासाठी रवाना केलं होतं. दरम्यान फरार मारेकऱ्याची या पथकाने आज दुपारी उत्तर प्रदेशमधील झाशी व कानपूर शहरामध्ये शोध मोहीम राबवून आरोपी याच्या उत्तर प्रदेशातील कानपूर येथून ताब्यात घेतलंय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, तालुका जालना पोलीस ठाण्याचे फौजदार दिगंबर पवार, विलास आटोळे, चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे यांच्या टीमने केली आहे.